Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
महागाईचा फटका, नवापूर शहरातील सलून सेवांच्या दरात अल्पवाढ, दाढी कटिंगचे जुने दर इतिहास जमा. नवापूर नाभिक समाजाचा निर्णय, दाढी कटिंगसह सलून सेवांचे नवे दर जाहीर. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या महागाईमुळे सलून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून दाढी कटिंग, फेशियल आदी सेवांचे दर अत्यल्प असल्याने खर्च भागविणे कठीण होत होते. या पार्श्वभूमीवर दरात अल्पशा वाढीचा निर्णय घेण्यासाठी नवापूर शहरातील नाभिक समाजाची बैठक महात्मा गांधी वाचनालय येथे आयोजित करण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते सलून सेवांच्या दरात अल्प दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. नवापूर शहर नाभिक दुकानदार संघटनेतर्फे नवीन दरपत्रक जाहीर करण्यात आले. बैठकीत शहरातील सर्व सलून व्यावसायिक उपस्थित होते. श्री संत सेना महाराज नाभिक हितवर्धक संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम, नाभिक दुकानदार संघटनेचे अध्यक्ष अनिल वारुडे यांच्या हस्ते करण्यात आले. बैठकीत संस्थेचे सचिव विनोद सूर्यवंशी, उपाध्यक्ष मुकेश वारुडे, संजय सोनवणे, ज्येष्ठ समाजबांधव राजाराम मोरे, विश्वास सोनवणे, रवी सोनवणे, संदीप हिरे, गोविंद मोरे, नाभिक दुकानदार संघटनेचे उपाध्यक्ष रामकृष्ण सोनवणे, सचिव राहुल मोरे, कोषाध्यक्ष प्रशांत हिरे, सहकोषाध्यक्ष सचिन पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी, सदस्य, युवक व विविध समाजातील सलून व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अनिल वारुडे यांनी केले. नवीन दरपत्रक पुढील प्रमाणे: दाढी 50 रुपये, कटिंग 70 रुपये, फॅन्सी दाढी 70 रुपये, फोम दाढी 70 रुपये, स्टायलिश कटिंग 80 रुपये, बेबी कटिंग 70 रुपये, राऊंड कटिंग 50 रुपये, मसाज 100 किंवा 150 रुपये, फेशियल 400 रुपये, ब्लिचिंग 150 रुपये, डी टॅन 200 रुपये, केस काळे करणे 80 रुपये, केस काळे करणे मजुरी 50 रुपये, अंडरआर्म्स काढणे 50 रुपये. महागाईच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली ही दरवाढ ग्राहकांनी समजून घ्यावी. महागाईमुळे साहित्य, वीज भाडे तसेच इतर खर्चात मोठी वाढ झाल्याने सलून व्यवसाय चालविणे कठीण झाले. त्यामुळे ही दरवाढ अत्यावश्यक असून ती सर्व सलून दुकानदारांनी एकत्रितपणे अंमलात आणण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. ग्राहकांनी या निर्णयास सहकार्य करावे असे आवाहन व्यावसायिकांकडून करण्यात आले.